हे अर्धा किलो वांगे घेतले तर असे गावरान वांगे घ्यायचे आणि खायला पण चविष्ट लागतात आणि शिजतात पण लवकर. अशा मीडियम साईज मध्ये वांगे घ्यायचे. हे वांगे ना आपण धुवून घेऊ आता. असे चांगले चोळून घ्यायचे, मग त्याच्यावर फवारा बिवारा मारलेला असतो, मग सगळं निघून जात. आता हे कापून घेऊ. आता असे चार फोडी करून घ्यायच्या वांग्याच्या आणि याच्यात आळ्या बघायच्या. हे असे चार तुकडे करायचे, पूर्ण कापायचे नाही, कारण याच्यात आपल्याला मसाला भरायचा आहे, म्हणून अर्धे अर्धेच कापायचे इथपर्यंतच. हा का अशा फोडी राहिल्या पाहिजेत त्याच्या. आता आपले वांगे कापून झाले तर आता आपण त्याच्यासाठी ना मसाला बनवून घेऊ. इथं मी एक वाटी भाजलेले तीळ घेतलेत, पांढरे तीळ. हे एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हा लसूण घेतलाय. हे एक वाटी शेंगदाणे घेतले, तर एक चमचा जिरी टाकली, दोन चमचे धना पावडर टाकू आणि एक चमचा हळद टाकू. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. ह्या मसाल्यात आहे ना चवीनुसार मीठ घालून घेऊ, कारण आत मसाल्यात मीठ टाकल्यावर वांगी आळणी लागत नाहीत. आता हे असं कालून घ्यायचं हाताने. आता कढईत तीन पळ्या तेल घातलंय. आता तेल तापलंय आपलं, त्याच्यात थोडी मोहरी घालू. मोहरी तडतडूस्तवर इकडं आपण वांग्यात मसाला भरून घेऊ. असे दाबून मसाला भरायचा त्याच्यात. आता असा मसाला भरून घ्यायचा याच्यात.
आता आपली मोहरी तडतडून झाली. आता याच्यामध्ये जिरी टाकू.
जिरी पण तडतडली. आता कढीपत्ता टाकू याच्यात. थोडा गॅस बारीक करू. आणि हे वांगे आहेत ना असे तेलात टाकून घ्यायचे. आता सगळे वांगे याच्यात टाकून घेतलेत. आता आता हे चांगले परतून घेऊ. थोडा गॅस मोठा करते. एक दहा मिनिटं चांगले परतून द्यायचे. असं झाकण ठेवायचं त्याच्यावर. आता आपले दहा मिनिटं झाले तर आपण हे झाकण काढून घेऊ याच्यावरच. हे बघा, असे वांगे आपले परतून द्यायचे चांगले. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. ही लाल मिरची पावडर टाकली दोन चमचे. हा किचन किंग मसाला टाकला एक चमचा. हा हा शाही गरम मसाला एक चमचा टाकलाय. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता ह्यो मसाला राहिला होता ना आपला, हा पण त्याच्यात घालून घेऊ. आता आता ह्यो पण त्याच्यात टाकायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपला मसाला परतून झाला. आता याच्यात आहे ना आपण गरम पाणी घालून घेऊ. आता गरम पाण्याने ना पटकन उकळी फुटते आणि भाजीला तरी पण येते. कारण मी जास्त पाणी ओतलंय. आता हे वांग शिजायचंय ना अजून, याला अजून पंधरा मिनिटं लागणार आहेत शिजायला. आता याला आपण पंधरा मिनिटं शिजून देऊ.
आता आपले पंधरा मिनिटं झाले तर आता आपलं पिवळं वांग तयार झालं.
थोडीशी कोथिंबीर घालू वरून आपण.
मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.